नमस्कार मंडळी, MTO's kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पालक पनीर बनवणार आहे. चला तर मग बनवूया. मी पालक घेतलेला आहे. आता याला छानपैकी शिजवून घेणार आहे. मी एका पातेल्यात पाणी घालून घेणार आहे. आता यामध्ये पालक घालून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे मी पालक शिजून घेतलेला आहे. चला तर मग भाजी बनवण्यासाठी मी एक कढई घेतलेला आहे. यामध्ये 1 चमचा तूप घालत आहे. तुम्ही बटर पण वापरू शकता. तूप वितळलेलं आहे. यामध्ये आता आपण खडे मसाले घालणार आहे. 2 दालचिनी, 1 दगडफूल, 2 हिरवी इलायची, 4 ते 5 लवंग, 5-6 काळी मिरी आणि 1 तेजपत्ता घालणार. त्याला थोडंसं परतून घेऊया. यामध्ये मी असा थोडासा मोठा चिरलेला कांदा घालत आहे. यामध्ये मी 8 ते 10 लसूणचे पाकळ्या घालणार आहे. थोडासा जास्तच लसूण घालणार आहे. 1 इंच आलं. यामध्ये 2 बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे, ते पण घालून घेऊया. यामध्ये मी 4-5 काजू आणि 4-5 बदाम घालून घेणार आहे. त्यांना पण छानपैकी परतून घेणार आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा घरचा मसाला. याला छानपैकी हलवून घेऊया. बघू शकता आपला मसाला शिजलेला आहे. आता याला छानपैकी बारीक करून घेणार आहे. शिजलेला पालक घालून छानपैकी पेस्ट करून घेणार आहे. त्यामध्येच मी 2-3 हिरव्या मिरच्या घालणार आहे. ह्याला छानपैकी बारीक करून घेणार आहे. यामध्ये शिजून घेतलेला मसाला घालून चांगल्यापैकी ह्याला पण बारीक करून घेणार आहे. बारीक होत नसेल तर थोडंसं पाणी घालून बारीक करून घ्या. बघू शकता मी अशा प्रकारे पेस्ट करून घेतलेले आहे. तेल टाकलेले आहे. यामध्ये आता मी पनीर चांगल्या प्रकारे तळून घेणार आहे. त्यामध्ये 1 क्यूब बटर, 1 चमचा तूप, थोडंसं तेल, यामध्ये बारीक तुकडे केलेला लसूण, बारीक केलेली कांदा टोमॅटोची पेस्ट छानपैकी परतून घेणार आहे. अशी पालक पनीरची रेसिपी खूप छान लागते. तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये बारीक केलेले पालकची पेस्ट छानपैकी मिक्स करून घेणार आहे. ह्याला पण आपण 2-3 मिनिटे शिजवून घेणार आहे. हॉटेलमधली अनहायजेनिक भाजी खाण्यापेक्षा घरी बनवून खावा. अशी पालक पनीरची रेसिपी खूप सोपी पण आहे आणि खूप टेस्टी पण लागते. भाजी छानपैकी उकळलेली आहे. आता यामध्ये आपण पनीर घालणार आहे.
बघू शकता आपली भाजी किती छान प्रकारे झालेली आहे. रंग पण सुरेख आलेला आहे. बघा किती छान प्रकारे आपली भाजी झालेली आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.